Day पंचाहत्तर ऑफ तीनशे पासष्ट. सोळा मार्च एक हजार नऊशे चव्वेचाळीस रोजी डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी भारताच्या केंद्रीय विधानसभेत एक ऐतिहासिक भाषण दिले, ज्यामध्ये त्यांनी कामगारांच्या संकटावर प्रकाश टाकला. त्यांच्या प्रभावी शब्दांनी न्याय, समानता आणि सामाजिक सुधारणांची मागणी केली, ज्यामुळे जनता खोलवर प्रभावित झाली. आंबेडकरांचे वंचितांच्या उन्नतीसाठी आणि अन्यायाविरुद्ध लढ्यासाठी केलेले अविचल समर्पण हे त्यांच्या विरासतीचा मुख्य आधार आहे. त्यांचे विचार आजही आपल्याला मानवी मूल्य, निष्पक्षता आणि सामाजिक न्यायाच्या दिशेने प्रेरित करतात. त्यांच्या योगदानाचा स्मरण करत आपण एक समतामूलक समाज निर्माण करण्याच्या दिशेने प्रयत्नशील आहोत. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.